नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. तर आपण आज मेथी मटार मलाई कशी करायची ते आपण पाहणार आहोत. बघा, खूप छान दिसते ही भाजी, मस्त टेमटेम लागते. तर आपण रेसिपीला लवकरच सुरू करूया. पॅनमध्ये तेल घातलंय. तेल छान गरम झाले की आपण मेथी घेऊया. एक बाउल मेथी घेतली आहे, ती आपण तेलावर छान परतून घ्यायची आहे. एखाद 2 मिनटं परतून घ्यायची आहे ती. तेलावर आपण छान मेथी परतून घेणार आहे. तवर वाटण तयार करून घेऊया. तर इथं मी एक टमॅटो घेतलाय, काजू घेतलेत 4 ते 5, लसूण पाकळ्या घेतल्यात 3 ते 4 आणि एक आलं घेतलंय अर्ध. तर हे आपल्याला सगळं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता आपण मेथी होईस्तोवर वाट पाहूया. मेथी आपली तेलावर छान परतून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये माझं तेल घातलंय. आता आपण जिरं घालूया. जिरं चांगलं तडतडलं की आपण दालचिनी घालणार आहे. दालचिनीचे 2 तुकडे घालायचे आणि एखाद 2 मिनटं परतून घ्यायचे. जिरं चांगलं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये मिरची घालणार आहे. एक मिरची कट करून घेतलेली आहे, ती घालूया. बारीक चिरून घेतलेली आहे हिरवी मिरची. थोडंसं परतून घ्यायचे. त्यात आपल्याला कांदा घालायचा आहे. मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो घालूया आणि हा पण परतून घ्यायचा आहे. लालसर होईस्तोवर आपण परतून घेऊया. हिंग घालूया थोडंसं आणि आपल्याला छान कांदा ब्राऊन होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. इथं कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपण इथं आता पेस्ट केलेली कांदा, सॉरी टमॅटो, काजू, आलं, लसूण याची आपण पेस्ट केलेली आहे, ती आता घालूया त्याच्यामध्ये. 2 मिनटं आपण परतून घेऊया. परतून घ्यायचं आहे चांगलं. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपण चांगलं तेल सुटस्तोवर परतून घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकता तुम्ही, छान परतून घेतले कांदा, टमॅटो, आलं, लसूण पेस्ट आपण केलेली ती. आपल्याला लाल तिखट घालूया.
बेडगी मिरची पावडर घालणार आहे कलर येण्यासाठी. जिरे पावडर घालायची आहे 1 चमचा. गरम मसाला घालायचा आहे थोडा, गरम मसाला जास्त नाही. आणि हे छान परतून घ्यायचं आहे. आता इथं मस्त परतून घेतला आहे मसाला. आता आपण त्याच्यामध्ये मटार घालूया. ग्रीन पीस घेतले 1 बाउल, भाजी कमी जास्त करू शकता. हे टाकूया त्याच्यामध्ये मटार. 1-2 मिनटं परतून घेऊया. ग्रीन पीसला वेळ लागत नाही, लगेच शिजतो मटार. एक 10 मिनटं ठेवणार आहे. आता आपण पाहूया मसाला छान परतला आहे का. वाव, मस्त मसाला झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मेथी घालूया. मेथी घालून घेऊ आणि हे छान परतून घेऊया. मलाई घालायची आहे. आपण दुधाची साय असती ना ती घालायची. हे पाहू शकता तुम्ही इथे, ती छान अशी फेटून घ्यायची आणि घालायची त्याच्यात. 1-2 चमचे घालायचे आणि परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घालू. आणि आता परतून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं. आता आपण भाजी झाली का पाहूया. हा हा, खूप छान वास येतोय आणि मस्त कलर आलाय, पाहू शकता तुम्ही. तवंग पण खूप छान आलेला आहे. आता हे मस्त मी काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली मस्त मेथी मटार मलाई भाजी आपली तयार झालेली आहे. आपण सारखी सुकी भाजी मेथीची करतो हिरवी मिरची लसूण घालून, तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.